नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या सारंगशी बोलत असते तेव्हा ती म्हणत असते की नक्कीच कोणीतरी आहे जो आपल्याला वाचवतो आहे. दुसरीकडे आता ज्या माणसाने खोटी कबुली दिलेली असती त्याला मात्र एक व्यक्ती कारमधनं पैसे देतो, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच केलं आहे, मी जानकीला अडकवलं आहे आणि ऐश्वर्याला वाचवलं आहे. त्यानंतर मात्र तो त्या व्यक्तीकडनं पैसे घेतो आणि तिथून मात्र ती गाडी निघून जाते. इकडे जानकी मात्र बाहेर उदास बसलेली असते आणि त्याच विषयावर विचार करत असते. तेवढ्यात ऋषिकेश तिथे येतो आणि तो तिला समजावतो, आता किती वेळ इथे बसणार, चल घरामध्ये. तर त्यानंतर मात्र जानकी म्हणू लागते, नाही ऋषिकेश तुम्ही जा, मला थोडा वेळ एकटं बसू द्या. परंतु ऋषिकेश जात नाही आणि तो तिथंच बसतो. त्यानंतर जानकीला सांगू लागतो की यासाठीच मी तुला म्हणत होतो, काय गरज होती हे सगळं करायची. त्यानंतर आता पुढे ती म्हणू लागते, म्हणजे तुम्हालाही असं वाटतं आहे का मी चुकले आहे? त्यावर तो म्हणतो, मला असं म्हणायचं नाहीये, परंतु शेवटी तूच खोटी पडली ना. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश जानकीला म्हणतो की आता मला कळलं आहे आणि मी तुला तेच सांगतो आहे की आता या घराचे हिस्से होणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे जानकी घाबरते. दुसरीकडे तो सुमित्राला सांगतो, तुला जर जानकी या घरात नको असेल तर मी सुद्धा तुला या घरात दिसणार नाही. हे ऐकून पुन्हा सुमित्राला आश्चर्याचा धक्का बसतो आणि आता जानकी मात्र फारच टेन्शनमध्ये येते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.